नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या D Marathi या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका अशा मंदिराची गोष्ट जाणून घेणार आहोत ज्याचं नाव ऐकताच अंगावर शहारा येतो. होय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारतातील सर्वात रहस्यमय आणि शक्तिशाली मंदिरांपैकी एक, असममधील kamakhya devi mandir. या मंदिरात माता सतीची कोणतीही मूर्ती नाही, तर एक पवित्र पत्थर आहे ज्याच्यातून दरवर्षी रक्त वाहतं. हे रक्त कुठून येतं? यामागचं रहस्य काय आहे? वैज्ञानिकही का चक्रावले आहेत? चला मित्रांनो, या गूढ प्रवासाला सुरुवात करूया. 1. kamakhya मंदिराची ओळख. kamakhya devi mandir हे असमच्या गुवाहाटी शहराजवळ नीलाचल पर्वतावर वसलेलं आहे. हे मंदिर माता सतीच्या 51 शक्तिपीठांपैकी एक आहे आणि याला भारतातील सर्वात शक्तिशाली तांत्रिक केंद्र मानलं जातं. मंदिराचं नाव kamakhya याचा अर्थ आहे कामना पूर्ण करणारी देवी. पण मित्रांनो, या मंदिराची खासियत फक्त त्याचं नाव किंवा स्थान नाही, तर येथील गूढ आणि अलौकिक रहस्यम आहे, जी आजही कोणालाच पूर्णपणे समजलेली नाही. 2. पौराणिक कथा. kamakhya मंदिराची कहाणी थेट माता सती आणि भगवान शिव यांच्याशी जोडलेली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा राजा दक्षाने यज्ञ आयोजित केला, ज्यात त्याने शिव आणि सतीला आमंत्रित केलं नाही. तरीही सती तिथे गेल्या, पण दक्षाने शिवाचा अपमान केला. यामुळे संतापलेल्या सतीने यज्ञकुंडात उडी घेऊन आपलं जीवन संपवलं. आपल्या प्रिय पत्नीच्या मृत्यूने व्याकुळ झालेल्या शिवाने तांडव नृत्य सुरू केलं. त्यांचा संताप शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी सतीच्या देहाचे 51 तुकडे केले, जे पृथ्वीवर विविध ठिकाणी पडले. तीच ठिकाणं आज शक्तिपीठ म्हणून ओळखली जातात. kamakhya मंदिरात माता सतीची योनी पडली असं मानलं जातं आणि तिथेच हा पवित्र पत्थर आहे ज्याची पूजा केली जाते. 3. मंदिराचं रहस्यमय स्वरूप. मित्रांनो, kamakhya मंदिरात मूर्तीऐवजी एक पत्थर आहे जो योनी स्वरूपात पूजला जातो. हा पत्थर एका गुहेच्या आत आहे, जिथे सतत पाण्याचा झरा वाहतो. पण याच पत्थरातून दरवर्षी आंबुबाची मेल्याच्या वेळी 3 दिवस रक्तासारखा प्रवाह होतो. होय मित्रांनो, हा प्रवाह इतका वास्तववादी आहे की याला देवीचा रजस्वला काळ मानलं जातं.
या काळात मंदिर बंद ठेवलं जात आणि भक्तांना बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. या रक्ताचं वैज्ञानिक कारण काय? काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हा प्रवाह मंदिरात वापरल्या जाणाऱ्या सिंदूर आणि पाण्यामुळे होतो, तर काही याला नैसर्गिक खनिजांचा प्रभाव मानतात. पण मित्रांनो, आजही याचं खरं कारण कोणालाच माहिती नाही. 4. आंबुबाची मेला आणि तांत्रिक पूजा. आंबुबाची मेला हा kamakhya मंदिरातील सर्वात मोठा उत्सव आहे, जो दरवर्षी जून किंवा जुलैमध्ये साजरा होतो. या 3 दिवसांत लाखो भक्त गुवाहाटीत येतात. मंदिरात तांत्रिक पूजा आणि विधी केले जातात, जे सामान्य भक्तांना दिसत नाहीताना. या काळात मंदिरातील माता कामाख्याच्या पवित्र पत्थरातून बाहेर पडणारं रक्त भक्तांना प्रसाद म्हणून दिलं जातं. याला अंगवस्त्र म्हणतात आणि याला घरी ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. मित्रांनो, या मेल्यात तांत्रिक आणि आध्यात्मिक ऊर्जेचं एक वेगळंच वातावरण असतं, ज्याचा अनुभव घेणं खरंच अविस्मरणीय आहे. 5. मंदिरातील इतर रहस्य. सतत वाहणारा झराणा. मंदिरातील पवित्र पत्थरातून सतत पाणी वाहत असतं. या पाण्याचा स्रोत काय आहे याचा शोध आजपर्यंत कोणालाच लागलेला नाही. स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की हे पाणी थेट गंगेतून येतं. मूर्ती. इतर मंदिरांप्रमाणे इथे मातेची मूर्ती नाही, ज्यामुळे हे मंदिर तांत्रिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पण यामुळेही रहस्य वाढतं. काळ्या जादूचं केंद्र. काही लोकांचा असा विश्वास आहे की kamakhya मंदिरात काळी जादू आणि तांत्रिक साधना केल्या जातात. यामुळे येथे येणाऱ्या भक्तांना सावध राहण्याचा सल्ला दिला जातो. पण खरं काय आहे हे फक्त मंदिरातील पुजारी आणि साधकांनाच माहिती आहे. 6. वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर kamakhya मंदिरातील रक्तप्रवाहाचं रहस्य अजूनही गूढ आहे. काही वैज्ञानिकांचं म्हणणं आहे की मंदिरातील पत्थरात खास प्रकारचे खनिज आहे, ज्यामुळे पाण्याचा रंगाम बदलतो. तर काहींना असं वाटतं की मंदिरातील पुजारी काही खास रसायन वापरतात. पण मित्रांनो, यापैकी कोणताही ठोस पुरावा आजपर्यंत उपलब्ध नाही. यामुळे kamakhya मंदिराचं रहस्य आजही कायम आहे. 7. भक्तांचे अनुभव. kamakhya मंदिराला भेट देणाऱ्या भक्तांचे अनुभव ऐकले तर तुम्हाला विश्वासच बसणार नाही. काही भक्त सांगतात की मंदिरात प्रवेश करताच त्यांना एक विचित्र ऊर्जा जाणवली. काहींना असं वाटलं की त्यांच्या सर्व इच्छा माता कामाख्याने पूर्ण झाली. मित्रांनो, असे अनेक चमत्कार आणि अनुभव आहेत जे या मंदिराला आणखी रहस्यमय बनवतात.
8. मंदिराला भेट कशी द्यावी? जर तुम्ही kamakhya मंदिराला भेट देण्याचा विचार करत असाल तर गुवाहाटी हे जवळचं शहर आहे. गुवाहाटीला विमान, ट्रेन आणि बसने सहज पोहोचता येतं. मंदिर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत भक्तांसाठी खुलं असतं. आंबुबाची मेल्याच्या वेळी मंदिरात खूप गर्दी असते, त्यामुळे आधीच नियोजन करा. मंदिरात फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंगला परवानगी नाही, त्यामुळे नियमांचं पालन करा. मित्रांनो, तुम्ही kamakhya मंदिराला कधी भेट दिली आहे का? तिथे तुम्हाला कोणता अनुभव आला? किंवा या मंदिराच्या रक्तप्रवाहाच्या रहस्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे सगळं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच आणखी रहस्यमय मंदिरांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, kamakhya devi mandir हे फक्त एक मंदिर नाही, तर एक रहस्यमय आणि आध्यात्मिक अनुभव आहे. येथील रक्तप्रवाह, तांत्रिक पूजा आणि पौराणिक कथा या सगळ्यामुळे हे मंदिर भारतातील सर्वात गूढ मंदिरांपैकी एक आहे. माता कामाख्याच्या चरणी नतमस्तक होऊन भक्तांना शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं? पुढच्या व्हिडिओसाठी कोणत्या मंदिराबद्दल जाणून घ्यायचं आहे? कमेंट्समध्ये सांगा. जय माता दी. धन्यवाद आणि पुन्हा भेटू डी मराठीवर.